नमस्कार. आज आम्ही रहिमतपूरमध्ये vedchintan marketing pvt Ltd आणि I social foundation यांच्या माध्यमातून आज आम्ही champabai bhosale यांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांना काय त्रास होता ते आपण त्यांच्या मुखातून ऐकूया आणि आपलं सुपर ज्यूस वापरल्यामुळे त्यांना काय काय फरक झाला हे पण आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. तर तुमचं नाव सांगा.
champabai Bhosale.
Bhosale. बर, तुम्हाला काय त्रास होता?
पाय गुडघं दुखत होतं, हात दुखत होतं, झोपाय गेलं की म्हणजे कसं ठेवून देत नव्हतं, ते हाडकातली दुखायची, ती कमी आलंय आता.
बर. तुम्हाला हे ज्यूस कधीपासून वापरताय?
8 दिवस झाले.
8 दिवस झालं. म्हणजे काय काय दुखायचं कमी आलं तुमचं?
उभं राहून देत नव्हतं, तर उभं राहायला लागली आता, म्हणजे 10-20 मिनिटं तरी.
ओके. आणि हात दुखत होतं ते राहिले का?
हात बी राहिलं दुखायचा.
त्या गाठी काय, कुठल्या गाठी होत्या?
त्या हाताच्या गाठी म्हणजे असं गुणभच आली होती हाताला, ती कमी झाली पार.
बर. पूर्णपणे आता तुम्हाला फ्रेश वाटतंय?
फरक वाटतंय सर.
म्हणजे पहिल्यापेक्षा तुम्हाला रिझल्ट चांगला आलाय.
हा.
म्हणजे तुम्हाला आनंद आहे का या गोष्टीचा?
आहे आहे.
आहे का? तर ह्या ठिकाणी ह्यांना चांगला रिझल्ट आला. तर आपण मोरे साहेबांच्या माध्यमातून ह्यांना हे दिलत. तर मोरे साहेब, कधी दिलत तुम्ही?
यांना 8 दिवसापूर्वी दिलेलं होतं. 8 दिवसापासून जवळजवळ त्यांनी चालू केलेलं आहे औषध आणि त्या औषधाचा यांना बराच फरक पडलेला आहे. त्यांनी उभा राहिल्याच्या नंतर त्यांना 2 मिनिटं सुद्धा उभा राहायला येत नव्हतं, लगेच बसायचे. परंतु औषधाचा रिझल्ट असा आहे की ते आता सांगतात की कमीत कमी 20-25 मिनिटं तरी ते एका जागेवरती उभा राहतात. चांगला रिझल्ट आहे. Thank you.
Thank you. तुम्हाला सर्वांना रिझल्ट आल्याबद्दल आई सोशल फाउंडेशनच्या वतीने आणि वेदचिंतन मार्केटिंगच्या वतीने सगळ्यांना मी आभारी आहे.